शेतात ये-जा करण्याच्या कारणावरून आंधळी इथं दोन कुटुंबात हाणामारी, परस्पर विरुद्ध तक्रार दाखल. माण तालुक्यातील आंधळी येथील बामणकी नावाच्या शेतात ये-जा करण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. दहिवडी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधात एकूण 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वाती जगदाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक 9 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता आंधळी येथील बामनकी नावाच्या शिवारातील जमिनीत मशागत करण्यासाठी स्वाती जगदाळे व त्यांचा मुलगा गेले होते. त्यावेळी त्यांच्या शेतजमिनीजवळ शेतजमीन असणारे काजल दडस, चित्रा दडस, कमल दडस, अपासो दडस हे त्यांच्या जवळ येऊन तुम्ही आमच्या शेतातून का चालत आहात, इथून तुम्हाला वाट नाही असं म्हणत स्वाती जगदाळे व त्यांचा मुलगा साहिल या शिवीगाळ व दमदाटी करून चित्रा दडस, काजल दडस यांनी हाताने व कमल दडस व अप्पासो दडस यांनी त्यांच्या हातातील कळकाच्या काठीनं व दगडानं मारहाण करून गंभीर जखमी केलं आहे, अशी तक्रार दाखल केली आहे. काजल दडस यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बामनकी नावच्या शिवारात शेतात ये-जा करण्याच्या कारणावरून काजल दडस व त्यांची सासू कमल दडस यांना स्वाती जगदाळे व एका विधी संघर्षित बालकानं शिवीगाळ दमदाटी करून स्वाती जगदाळे हिनं माझ्या खांद्याला, उजव्या हाताला, पायावर हातानं मारहाण केली व उजव्या हाताला चावा घेतला. शिवीगाळ करून कमल दडस यांना धक्का देऊन जमिनीवर पाडून जखमी केले अशी तक्रार दाखल केली आहे. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हांगे, पोलीस हवालदार गाडवे, पोलीस हवालदार VH Khade करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.